नमस्ते, कशा आहात सर्वजण? बघा, इकडे पाऊस आलेला आहे आणि आता भयंकर वारं सुटलं होतं, त्याच्यातून आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे.
घोडी का दिली मला?
वारं थोडं शांत झालेलं आहे. पावसाला तेवढा जोर नाही आहे, पण चालू झालेला आहे. पण पुढे बघा, वातावरण पूर्ण अंधुक अंधुक झालेलं आहे. किती वाजले?
सहा पण नाही वाजले.
4:15च झाले. 4:15लाच एवढं घाणेरडं वातावरण झालंय की अंधार झालाय, अंधार अक्षरशः मुंबईमध्ये. आणि ट्रेनचा पण प्रॉब्लेम झाला, ट्रेन पण स्लो झाले. म्हणजे आमच्या इथे तर ट्रेन थांबले. फायनली मुंबईमध्ये पाऊस चालू झालेला आहे. बघा कसलं वातावरण आहे बाहेर, धुराडा धुराडा. मातीचा वास येतोय. अच्छा, सक्षम बोलते मातीचा वास येतोय छान असा.
ए मम्मी, मला जमणार नाही.
पहिला पाऊस म्हटलं का मातीचा वास येतो.
मी चाललो स्केटिंग घेऊन.
तिकडे जाऊ नकोस, अडकशील तिकडे, झाडं बिडं पडत असतील मग. इथेच खेळ पाहिजे, इथेच खेळ खाली.
तिकडे झाडच नाही कुठून पण. आणि तिकडे झाडच नाहीये खेळायला, काहीच नाहीये.
जाऊच नको लांब. वातावरण कसं आहे?
मला उडून देणार नाही वातावरण असं तर. आणि तुझा मुलगा स्मार्ट आहे, फसणार नाही लगेच वातावरणाच्या जालमध्ये.
काही करशील. चल सेल्फी स्टिक घे खाली.
इस पागल शेर को कोई नहीं रोक सकता.
हा हा, जा पण तुझे बघ.
काय रे? काय घेऊ?
काय नाही, जा.
चाललो स्केटबोर्ड तिकडं.
स्केटबोर्ड नको नेऊस की इथे खाली जा.
नाही मी चाललो. झाला पाऊस.
हॅलो मंडळी, लवकर लवकर जॉईन करा लाईव्ह. कुठे आहेत तुम्ही? हं? संकेत, हाय, नमस्कार. हे बघा, सक्षम खाली गेलाय पावसात भिजायला. नटून स्वार पालखीत झाली.
कमेंट करा पटापट. अजून कुठे कुठे पाऊस पडतोय नक्की कमेंट करून सांगा. कोणाकडं कोणाकडं पाऊस आलेला आहे. चहा घेतला का गाईस तुम्ही? फार असा जोरात नाही आलाय, टिप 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 चाललाय. ढल गया दिन, हो गई शाम, जाना है जाना. आता जोरात आला. अभी अभी तो आए हो, अभी अभी जाना है, ढल गया दिन, हो गई शाम, जाने दो जाना है. कांचन, तुला जायचं होतं ना? जोरात आलाय आता पाऊस. ट्रेन खूप जास्त स्लो झालेले आहेत. आणि 4 वाजताच अंधार अंधार झालाय पार मुंबईमध्ये. एवढं वातावरण खराब झालंय. हाय, हॅलो, नमस्ते, स्वागत आहे. नवी मुंबई, नवी मुंबई, नवी मुंबईत असं वातावरण झालेलं आहे बघा दुपारनंतर. अचानक वातावरण बदललं. हो ना, अरे रे रे, लोकल वाहून चालली आहे पावसात. वा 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 वा. पटकन या, पटकन या, मदतीला या.
हा, नवी मुंबई वाशी. हो हो. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. वाटलंच मला बघून. वाशी, व्हेरी गुड. अंदाज एकदम बरोबर आहे तुमचा. हुशार आहे. हुशार लोकांना काही सांगायला लागत नाही, ते मुळातच हुशार असतात. खरंच आहे. ट्रेन वाहून चालली, लोकांना काही नवी मुंबईमध्ये पहिला पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि छान असा मस्त पहिला खूप जोरदार वारं सुटलं होतं, एवढं की बऱ्याच ठिकाणी झाडं वगैरे पडली असतील. अशोक दादा, सगळं करायचं पण गाणं नाही म्हणायचं गड्या, पहिलंच सांगतो. हम्म. काय झालं अशोक दादा? Any problem? बोला बोला, चहा वगैरे घेतला का अशोक दादा? त्याला अजून छत्र्या घेतल्या नाही. मग ते आता पाऊस आल्यावर वापरायचं काय? अचानक असा पाऊस चालू झाला. जोरातच आलाय, छान आलाय पाऊस, बऱ्यापैकी जोरात आलाय. अशोक दादा कुठे गेले? बऱ्याच गाण्यांची ऐसी की तैसी करत असता तुम्ही, म्हणजे कशी करत असते <laughs> अशोक दादा? बऱ्याच गाण्यांची ऐसी की तैसी करत असते. अहो काय, मी प्रोफेशनल सिंगर नाही ना ऐसी की तैसी व्हायला. हाय हाय, इथंच आहे. ओके.
हा ना, आम्ही गेल्या वर्षी छत्र्या बित्र्या नाही, गेल्या वर्षी नव्हत्या घेतल्या, त्याच्या आदल्या वर्षी घेतल्या होत्या, त्याच गेल्या वर्षी वापरल्या. आता नवीन खरेदी करायला लागणार आहे. सो <laughs> तर आता अजून खरेदी नाही केली आणि पाऊस चालू झालाय, मग आता छत्री कुठून आणायची? अशोक दादा, तुझ्याकडे चालू झाला का नाही पाऊस? त्या दिवशीचा पाऊस गेला का आहे अजून? रवींद्र, येस, एकदम बरोबर रवींद्र. बाकीच्यांनी कमेंट करा. खूप जोरात पाऊस आलेला आहे, अजून जोरात यायला पाहिजे खरं तर. खूप डेंजर झाला पहिला पाऊस. हो ना, सगळीकडे जर का मग आमच्याकडे एवढं वारं सुटलं होतं ना, पार काळोख झालाय, इतकी माती उडाली, इतकी धूळ उडाली. <coughs> हो ना, एकदम बरोबर बोलत असते मी. खा आईस्क्रीम येऊ द्या खोकला, खा आईस्क्रीम येऊ द्या खोकला, खा मँगो येऊ द्या खोकला. सध्या माझं असंच चाललंय. पहिला पाऊस आणि पावसाची मजा नाही घेतली तर कसला तो पहिला पाऊस. हाय, नमस्कार. पोरांची कशी मस्ती चालली बघा खाली. पण ही पिढी नाही असं बालपण एन्जॉय करत आहे. आम्ही खूप बालपण एन्जॉय केलं, जबरदस्त वाला बालपण एन्जॉय केलं. तर ही पिढी आहे ना, फक्त मोबाईल घेऊन बसते घरात. आम्ही खूपच मजा करायचो, खूप जास्त उद्रेगिरी करायचो. मनाच्या धुंदीत लहरीत येना. मला खरं तर ट्रेनिंग होतं 5 वाजता, पण ट्रेनिंगवाल्यांचाच कॉल आला, मॅडम बाहेर खूपच वातावरण बिघडले, कसं ट्रेनिंग करायचं आज? अरे बापरे, म्हटलं मला तर माहीतच नाही वातावरण एवढं खराब झालेलं आहे बाहेर. जेव्हा खिडकी खोलून बघितलं तर अरे बाबा, खरंच इतकं वातावरण खराब झालं होतं.
ओके, येतो मी. आज कामावर आलो, जरा आराम करतो आता. आत्ताच कामावरून आलेत, थोडासा आराम करताय. ओके, रात्रीच्या लाईव्हला नक्की या. रात्री असणार आहे लाईव्ह 9 वाजता, 9 ते 9:15 पर्यंत येईल मी लाईव्हला. या रात्री लाईव्हला. समर्थ आहेत का गायब? पाऊस असा शांत शांत आहे जरा आता. आवाज येतोय गडगडाट ढगांचा, पण जोर नाहीये पावसाला. जोर हवा होता थोडासा पावसाला, असा पडला तर रपारप पडून बाजूला. मॅडम, एक नंबर लाईक केला हे. Thank you, thank you Ravindra. थोडासा जोर पाहिजे होता पावसाला, असा जोरदार आला पाहिजे पाऊस, दबा धब लगेच पाणी पाणी. ते अशा पावसात मजा येत नाही. लांबून आवाज येतोय, जवळचा आवाज नाही आला. हम तुझे चाहते हैं. तीनच लोक राहिले लाईव्हला, बाकीचे काय गेले काय पावसाने वाहून? हम्म? मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजनी येना. बोला बोला, कमेंट करा. कुठे गेले सगळेजण? खूप थंडीने कुडकुडले का वाहूनच गेलेत? बोलत नाहीयेत.
आज नाही, लगेच फरमाईश करू नकोस. कांदा भज्या बनव आणि आलूच्या भज्या बनव. हा, पहिला पाऊस आणि भिजून आला का सक्षमला पहिलं भजी आठवतात. खायच्या कामाचा नुसताच. कोणाला कोणाला पाऊस पडल्या भजी खायची आठवण येते सांगा बरं. आहे का कोणी ऐकायला? एक मैं आ एक तू, दोनों मिले इस तरह, एक मैं आ एक तू, दोनों मिले इस तरह. अरे जो तन मन में हो रहा है ये तो होना ही था. आ, ला, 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 ला. मिली एक अजनबी से कोई आए नहीं, तुम ही कहो ये कोई बात है. एक लड़की हूँ सोनी रातों में जागी थी, मिली एक अजनबी से है ये कोई बात है. क्या ही बोलूं, कभी भी लाइव चालू करो यही प्रॉब्लम है. चला बाय बाय, बंद कर दे लाइव. दोन दोन लोक लाईव्हला.